नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जवळपास एक 10 साप आहेत जे काल दिवसभरात आणि रात्री पकडलेले साप आहेत. टोटल वेगळे वेगळे 5 प्रजातीचे साप आहेत. टोटल संख्या आहे 10. तर हे सगळ्या सापांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजे जंगलात सोडण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. एक एक साप दाखवून त्याची पूर्ण विस्तृत माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. तर स्टे ट्यून. हाय मित्रांनो, भारतीय नाग, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, विषारी साप, एकमेव साप ज्या सापाला फणा असतो. चिडल्यानंतर किंवा संकटात जाणवल्यानंतर लगेच साप फणा काढून उभा राहतो आणि त्याच्या हुडवर मागे जो यू शेपचा मार्क असतो, मोडी लिपीतला 10चा आकडा म्हणता येईल, त्यालाच स्पेक्टॅकल मार्क म्हणतात. विषारी असलेला भारतीय नाग चिडल्यानंतर बघू शकता कशा प्रकारे फसफस करून आवाज काढायला लागतो. न्यूरोटॉक्सिक प्रकारचं विष असतं ह्या सापाचं. चावल्यानंतर चावलेल्या जागेवर सूज येते, पेन व्हायला लागतं, त्याच्यानंतर श्वास घ्यायला त्रास होणे, डोळे ऑटोमॅटिक बंद होणे, अशा प्रकारचे सगळे त्रास व्हायला लागतात. भारतीय नाग, विषारी साप. दिवस सोडून. दिला मित्रांनो सोडून याला. दुसराही साप घेऊया. स्टेट. हाय मित्रांनो, घोणस, इंग्लिश नाव रसल्स वायपर, विषारी असलेला साप, शेवाळी रंगाचा आणि अंगावर काळे धब्बे असतात मोठे मोठे. त्याच्या 3 लाईन असतात, पाठीवर एक आणि पोटा साईडला 2. हिमोटॉक्सिक प्रकारचं विष असतं ह्या सापाचं. दिसायला सुस्त पण अटॅक एकदम जोरदार करणारा हा साप घोणस. थंडीच्या दिवसामध्ये मिलनाचा काळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणात हे साप बाहेर निघतात. दिलं ह्याला सोडून. हे आहेत मित्रांनो कॉमन ट्रिंकेट, मराठी नाव तस्कर, हिंदी नाव अलंकार. दोन वेगळ्या वेगळ्या जागेवरनं पकडलेले हे दोन्ही साप आहेत. पूर्णपणे बिनविषारी असलेला, अर्ध्या अंगापर्यंत डिझाईन असते आणि बाकीचं अर्धा अंग जे आहे त्याच्यावर एक प्लेन शेवाळी कलरचा पट्टा आणि पोट्या साईडनी 2 काळे पट्टे असतात.
महिलांच्या जे दागिने असतात त्याप्रमाणे याच्या अंगावर डिझाईन असते, त्यामुळे याचं हिंदी नाव अलंकार आहे. पूर्णपणे बिनविषारी असलेला, मुख्य खाद्य उंदीर, त्यामुळे ग्रामीण भागात प्रत्येक मातीच्या घरात हा साप आढळतो. तस्कर साप. पॉज करशील. गवत्या साप, इंग्लिश नाव ग्रीन किलबॅक स्नेक, हिंदी नाव हरा ढोरिया. आता हे दोन्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरून रेस्क्यू केलेले आहेत. जो उजव्या हातातला आहे तो छोटा पिल्लू आहे आणि डाव्या हातातला सब ॲडल्ट आहे. बघू शकता लहानपणी त्याच्या अंगावर कसे काळ्या रंगाचे पट्टे असतात आणि डोक्यावर सुद्धा एक येल्लो मार्क असतो. पण जसा जसा मोठा होत जाईल साप तशी त्याच्या अंगावरची पूर्ण डिझाईन निघून जाते आणि पूर्ण हिरव्या रंगाचा होतो. पोटाकडचा भाग जो आहे तो पूर्ण पांढरा असतो. आणि ह्या सापाचं खाद्य जे आहे ते एकमेव आहे, ते आहे बेंडकोळी. फक्त बेंडकोळी खाणारा हा साप आहे. इतर सापांप्रमाणे जी ह्याचं शरीर रचना जी आहे, म्हणजे शरीराचं जे टेक्स्चर आहे ते खरबडीत असतं. दुसऱ्या सापांसारखं अगदी गुळगुळीत प्रकारचं नसतं. पूर्णपणे बिनविषारी असलेला गवत्या साप, ग्रीन किलबॅक, इंग्लिश नाव हरा ढोरिया, हिंदी नाव. नैसर्गिक आदिवासात. हाय मित्रांनो, जबरदस्त मोठ्या साईजचा धामण साप, इंडियन रॅट स्नेक, हिंदीमध्ये घोडा पछाड, पिवळ्या रंगाचा आढळतो हा तीन कलरमध्ये, पण युजली ह्याच्या पोटाकडचा जो भाग आहे तो पिवळसरच असतो. सगळ्यात जास्त उंदरं खाणारा हा साप आहे आणि लांबीलाही सगळ्यात जास्त वाढणारा. जवळपास एक 11-12 फुटापर्यंत ह्या सापाची लांबी वाढते. आता सध्या जो माझ्या हातातला आहे, माझीच हाईट 6 फूट आहे, तर एक अंदाजा लावू शकता जवळपास एक 9 ते 10 फुटाच्या आसपास या सापाची लेंथ आहे. 9 फूट तर नक्कीच असेल. किती मोठं तोंड आहे त्याचं बघू शकता. आणि धामण हा असा एक साप आहे की जो कुठलाही फक्त एक भक्ष्य खाऊन थांबत नाही. त्याच्यासमोर जर अजून जर उंदरं जर येत राहिले तर जेवढे येतील तेवढे तो खाऊ शकतो. 4, 5, 6 उंदरापर्यंत किंवा 4, 5, 6 बेंडकोळ्या खाल्लेल्या आहेत हे बघितलेलं आहे. पूर्णपणे बिनविषारी असलेला शेतकऱ्यांचा खरा मित्र, माणसाची चाहूल लागली की लगेच पळून जाणारा साप धामण, उंदरांवर नियंत्रण ठेवणारा.
ह्याची ओळख म्हणजे तोंड लंबुळकं निमुळतं असतं आणि शेपटीवर काळी जाळीदार डिझाईन असते. ही ह्या सापाची ओळख. पण युजली जर तसं बघितलं तर प्रायमरीली जो त्याचा पिवळा रंग जो आहे हीच ह्या सापाची मुख्य ओळख आहे. तसं आता जसा भाग बदलून बदलून वेगवेगळ्या रंगात हा साप आढळतो. काळाही सापडतो, डार्क चॉकलेटी कलरचाही सापडतो आणि पिवळ्या रंगाचाही सापडतो. पण पोटाकडचा भाग जो आहे तो पिवळसरच असतो. दिव्यात सोडून दिला दिला मित्रांनो सोडून ह्याही सापाला. रसल्स वायपर ॲक्च्युली हे दोन्ही पण वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरून पकडलेले आहेत. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे हे साप मोठ्या प्रमाणात निघत आहेत. मेटिंग सीझन असतो ह्या दिवसांमध्ये या सापाचा. तर बऱ्याच वेळेला 2 किंवा 3च्या संख्येने सुद्धा हे साप आढळून येतात. एक थोडासा छोटा आहे आणि दुसरा चांगलाच मोठ्या साईजचा आहे, शेवाळी रंगाचा आणि अंगावर काळ्या धब्ब्यांच्या 3 लाईन, जी एक सेंटरला त्याच्या पाठीवर असते आणि पोटाच्या साईडने 2 लाईन असतात. दिसायला सुस्त जरी असला तरी अतिशय वेगवान अटॅक असलेला, म्हणजे सेकंदाच्या 7व्या भागात जवळपास एक 3 ते 4 फुटापर्यंत हा साप उडी मारून बाईट करतो. जगातले सगळ्यात मोठे फँग्स असलेला, सगळ्यात मोठे विषदंत असलेला साप. एक एक इंचापर्यंत, म्हणजे जे ॲडल्ट साप आहेत त्यांच्या फँग्सची जी लांबी आहे ती जवळपास 1 ते 1.5 इंचापर्यंत असू शकते. घोणस, स्थानिक भाषेमध्ये ह्याला परडसुद्धा म्हणतात. चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो हा साप. हाही आहे घोणसच. नुकतीच कात काढलेली दिसते, त्यामुळे त्याचा कलरही जो आहे तो एकदम फ्रेश दिसतोय. बरेचसे लोक ह्याला अजगर किंवा अजगराचं पिल्लू समजतात. अजगर हा एक बिनविषारी साप आहे, पण घोणस शरीर फक्त याचं स्थूल आहे, जाडजूड असल्यामुळे लोक असं समजतात, पण असं काही नाही आहे. असा साप दिसल्यानंतर ह्याच्यापासून सुरक्षित अंतर ठेवलेलं कधीही चांगलं. डोकं मोठं त्रिकोणी असतं ह्या सापाचं. हिमोटॉक्सिक प्रकारचं विष असतं, म्हणजे हिमो जे तुमच्या विषाशी रिलेटेड, सॉरी रक्ताशी रिलेटेड आहे. ब्लड सेल्स जे आहेत ते सगळे डॅमेज होतात, मसल टिश्यूज सगळे डॅमेज होतात, अक्षरशः पाण्यासारखे गळायला लागतात. त्यामुळे शेतात, तुरीच्या शेतामध्ये सध्या फिरताना ह्या सापापासून स्वतःला वाचवण्यासाठी काळजी घेणं जास्त जरुरी आहे. दिलाय मित्रांनो सोडून ह्याही सापाला याच्या नैसर्गिक आदिवासात. जे आत्तापर्यंत सगळ्यात तुम्हाला टोटल एक 9 साप वेगळ्या वेगळ्या 5 प्रकारचे ते दाखवले, त्याची सगळी विस्तृत माहिती पण दिली. जर व्हिडिओ आवडला, काम जर आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.